नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा Study Booster Marathi या यूट्यूब चॅनलवरती मी सिद्धेश्वर सुरवसे मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी 2024 मधील महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न जे आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया. पहिला प्रश्न असा आहे, जागतिक हायड्रोजन परिषद 2024 कुठे पार पडली? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, नेदरलँड्स या ठिकाणी जागतिक हायड्रोजन परिषद जे आहे ते पार पडलेली आहे. कधी? 13 मे ते 15 मेच्या दरम्यान 2024 मध्ये ही परिषद पार पडलेली आहे. जागतिक हायड्रोजन परिषद हा एक जागतिक ग्रीन हायड्रोजन परिसंस्थेतील हा एक प्रतिष्ठित कार्यक्रम आहे. ठीक आहे, तर पुढचा प्रश्न, युनिसेफच्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची निवड झालेली आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, करीना कपूर यांची युनिसेफच्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून निवड झालेली आहे. युनिसेफ या संघटनेची स्थापना 1946 मध्ये झालेली आहे आणि याचं मुख्यालय जे आहे ते न्यूयॉर्क या ठिकाणी आहे. ठीक आहे, आता बघा, ही चाबहार बंदर आणि ग्वादर बंदर याच्या संदर्भामध्ये ही न्यूज आहे. रिसेंटली भारत सरकारने इराणसोबत 10 वर्षाचा करार केलेला आहे आणि बंदर जे आहे ते भारत विकसित करणार आहे. आता हे इराणमधले बंदर आहे, याच्यामध्ये ग्वादर एक बंदर आहे, चाबहार हे बंदर आहे. आता ग्वादर जे बंदर आहे ते पोर्ट जे आहे ते पाकिस्तानमध्ये आहे आणि चाबहार जे पोर्ट आहे ते म्हणजे इराणमध्ये आहे. आता इराणमधल्याच ह्या चाबहार पोर्टवर दोन आणखीन पोर्ट आहेत, एक शाहिद कलंतारी पोर्ट आहे आणि दुसरा आहे शाहिद बेहिश्ती. आता हे दुसऱ्या नंबरचं जे काही पोर्ट आहे हे भारत सरकार विकसित करत आहे. ठीक आहे, हे इराण देशामध्ये आहे आणि हे भारत सरकार विकसित करत आहे. याच्यामध्ये दोन बंदर आहेत, ह्या चाबहार बंदरमध्ये दोन बंदर आहेत, एक शाहिद कलंतारी पोर्ट आणि दुसरं जे आहे शाहिद बेहिश्ती. हे सेकंडवालं जे आहे ते भारत सरकार विकसित करत आहे. आता याचा फायदा काय होतो आपल्याला माहिती आहे का, की इथून आपले जे काही माल वाहतूक जे आहे ते अफगाणिस्तानमधून पाकिस्तानला साईड आउटला करून हे अफगाणिस्तानमधून युरोपियन कंट्रीजमध्ये आपला व्यापार जो आहे तो सुखद होतो, म्हणजे फास्ट होतो. आता हे जे काही पाकिस्तानमधलं ग्वादर बंदर जे आहे ते चायना विकसित करत आहे आणि इराणमधलं जे काही चाबहार बंदर आहे ते इंडिया म्हणजे भारत विकसित करत आहे. हे एक ध्यानात ठेवा. पुढचा प्रश्न, दोहा डायमंड लीगमध्ये नीरज चोप्राने कोणते पदक जिंकले आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, सिल्वर मेडल जे आहे ते नीरज चोप्राने जिंकलेले आहे. कोणते? Silver medal. कतारमध्ये ही स्पर्धा झाली, 2023 मध्ये ही स्पर्धा झाली होती, त्यामध्ये नीरज चोप्राने गोल्ड मेडल जे आहे ते गोल्ड मेडल जिंकलेले होतं.
पुढचा प्रश्न, जगातील पहिले 6G उपक्रम जे आहे उपकरण कोणत्या देशाने सुरू केले आहे? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 जपान या देशाने 6G जे आहे ते उपकरण सुरू केलेले आहे, ध्यानात ठेवा. पुढचा प्रश्न, फेडरेशन कप 2024 मध्ये नीरज चोप्राने कोणते पदक जिंकले आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 गोल्ड मेडल जे आहे फेडरेशन कप 2024 यामध्ये नीरज चोप्राने गोल्ड मेडल जिंकलेले आहे. ही स्पर्धा कुठे झालेली आहे? 27वी स्पर्धा होती, भुवनेश्वर या ठिकाणी ही स्पर्धा झालेली आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, जागतिक बौद्धिक संपदा निर्देशांक 2024 बघा, भारताचा क्रमांक जे आहे 55 देशामध्ये 42वा क्रमांक आहे. ही संस्था US chamber of commerce हे डिक्लेअर करते आणि याचे 12वी आवृत्ती होते. ठीक आहे. पुढचा प्रश्न, जागतिक फ्रीडम इंडेक्स 2024 मध्ये भारताचा कितवा क्रमांक आहे? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 159वा भारताचा क्रमांक आहे जागतिक फ्रीडम इंडेक्स 2024 मध्ये. ठीक आहे. पुढचा प्रश्न, देशातील पहिली ॲडव्होकेट अकॅडमी कुठे उभारण्यात येणार आहे? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 रायगड मध्ये देशातील पहिली ॲडव्होकेट अकॅडमी जी आहे ते उभारण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न, नुकतेच कोणत्या देशाच्या राष्ट्राध्यक्षाचे हेलिकॉप्टर अपघातामध्ये निधन झाले? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 इराण या देशाच्या राष्ट्राध्यक्षाचं हेलिकॉप्टर अपघातामध्ये काय झालेलं आहे? निधन झालेलं आहे. यांच्यासोबत इतरही मंत्री होते, त्यामध्येही त्या हेलिकॉप्टर अपघातामध्ये त्यांचंही निधन झालेलं आहे. पुढचा प्रश्न, माउंट एव्हरेस्ट गाठणारी भारतातील सर्वात वृद्ध महिला कोण बनली आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 ज्योती अत्रे हे माउंट एव्हरेस्ट गाठणारी भारतातील सर्वात वयोवृद्ध महिला जी आहे ती बनलेली आहे. पुढचा प्रश्न, जागतिक फ्रीडम इंडेक्स 2024 मध्ये भारताचा कितवा क्रमांक आहे? तर भारताचा 159वा क्रमांक आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, समान नागरी कायदा लागू करणारे कोणते राज्य पहिले ठरले आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 उत्तराखंड हे पहिले राज्य ठरलेले आहे. यांनी एक समिती गठीत केली होती रिगार्डिंग UCCच्या बाबतीमध्ये आणि त्या समितीचे अध्यक्ष कोण होते? न्यायमूर्ती रंजना देसाई होत्या. स्वातंत्र्यानंतर हे पहिले राज्य ठरले आहे UCC लागू करणारं, समान नागरिक कायदा लागू करणार. भारतीय राज्यघटनेमधील कलम 44 जे आहे ते UCCच्या संदर्भातच आहे. असं म्हणतं की राज्यानं संपूर्ण भारतात सर्व नागरिकांसाठी समान नागरिक संहिता स्थापन करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. 1867च्या पोर्तुगीज नागरिक संहितेनुसार गोवा हे समान नागरिक कायदा लागू करणारे भारतातील एकमेव राज्य आहे आणि स्वातंत्र्यानंतर कोणतं आहे तर उत्तराखंड हे राज्य बनलेलं आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो महत्त्वाचे जे काही चालू घडामोडीचे प्रश्न होते ते आपण प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching this video.